कर्नाटक राज्यातून फसवणूक करून अपहार केलेला करोडो रुपये किमतीचा काजू हस्तगत करण्यात मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. फिर्यादी नामे मोहनदास विठ्ठल शेट्टी यांचा उडपी, राज्य कर्नाटक येथे रॉ मटेरियल घेऊन काजू तयार करण्याची श्रीकृष्ण नावाची फॅक्टरी मोडुगुड्डे, शिरुरू, उडपी, कर्नाटक येथे आहे. दिनांक 2/4/2024 रोजी मिळालेल्या ऑर्डरनुसार 24.63 मेट्रिक टन, एकूण किंमत 1,21,76,598 रुपये किमतीचा काजू असा माल उडपी, कर्नाटक येथून सुरत व अहमदाबाद, राज्य गुजरात येथे 2469 बॉक्समध्ये भरून ट्रक क्रमांक GJ 27 TF 0616 मधून भरून पाठविण्यात आला होता. परंतु सदरचा माल सुरत व अहमदाबाद, राज्य गुजरात येथे न पोचल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून ब्रह्मावर पोलीस ठाणे, जिल्हा उडपी, कर्नाटक गुन्हा नोंद क्रमांक 95/2024, भारतीय दंड संहिता कलम 406, 420, 3, 4 प्रमाणे तीन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल आहे. नमूद गुन्हा दाखल झाल्याबाबत बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाल्याने लागलीच ब्रह्मावर पोलीस ठाणे, जिल्हा उडपी, कर्नाटक येथील पोलीस पथकास संपर्क साधून दाखल गुन्ह्याबाबत अधिक माहिती घेण्यात आली. सदर माहितीच्या आधारे तांत्रिक विश्लेषण तसेच बातमीदारांकडून आरोपी यांनी अपहार केलेला मुद्देमाल नालासोपारा येथे एका व्यापाऱ्याकडे लपवून ठेवला असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्या अनुषंगाने नालासोपारा तसेच वाशी, नवी मुंबई येथून 10 किलोग्रॅम वजनाचे 1854 बॉक्स असा एकूण 92,70,000 रुपये किमतीचा काजू मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण कक्षाकडून हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई श्री अविनाश अंबुरे, माननीय पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, श्री मदन बल्लाळ, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक राहुल राख, पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय सरक, नितीन बेंद्रे, पोलीस उपनिरीक्षक हितेंद्र विचारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रीमंत जेधे, पोलीस हवालदार मनोहर तावरे, संग्राम गायकवाड, संतोष मदने, हनुमंत सूर्यवंशी, गोविंद केंद्रे, सतीश जगताप, आसिफ मुल्ला, राजवीर संधू, पोलीस हवालदार प्रवीणराज पवार, अनिल नागरे, पोलीस शिपाई नितीन राठोड, अंगद मुळे, सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, महाराष्ट्र सुरक्षा बळ सचिन चौधरी यांनी केली आहे.